नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्यांपासून शंख कसा बनवायचा ते शिकलो. आता आपल्याला त्या शंख जॉईन करून त्याची रांगोळी बनवायची. ही अशी रांगोळी आपल्याला आता बनवायची आहे. तर ती रांगोळी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. पांढरे मोती, रंगीत मोती, मी 6 शंख इथे करून घेतलेले आहे आणि ते आता आपल्याला जॉईन करायचे आहे. नायलॉन धागा घेतलेला आहे, कात्री आणि सुई. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा असा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे आणि धाग्यात 6 मोती रंगीत ओवून घेतलेले आहे. आता आपल्याला हे 6 रंगीत मोती ओवून घेतलेले आहे पहा धाग्यामध्ये, आणि आता त्याचा गोल बनवायचा. तो गोल कसा बनवायचा, हा जो शेवटचा मोती गाठीजवळचा, दोऱ्याची गाठ पडली त्या गाठीजवळचा हा जो मोती त्याच्यातून सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे आणि ह्या सगळ्या मोत्यांमधून आपण सुई परत काढून घेऊ, म्हणजे आपला गोल व्यवस्थित असा तयार होतो. पहा, मी सगळ्या मोत्यांमधनं सुई परत एकदा काढून घेतलेली आहे. हा असा इथे आपला मोत्याचा गोल तयार झाला. आता आपल्याला इथे एक रंगीत मोती घ्यायचा आहे. हा एक रंगीत मोती घेतला आणि हा एक शंख घेतलेला आहे मोत्याचा. त्या मोत्याच्या शंखातला हा जो आपण पहिला सुरुवातीचा गोल केला होता पांढरा 6 मोत्यांचा, त्याच्यातले हे जे खालचे 2 मोती आहे त्या मोत्यातनं आपल्याला ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. पहा, हे असा आपला हा शंख इथे जॉईन झाला. आता आपण ह्या 2 मोत्यांच्या मध्ये सुई बाहेर काढली. आता मी हा दुसरा शंख घेतलेला आहे. तर दुसऱ्या शंखातला आपल्याला जॉईन करायचा आहे. त्याच्याकरता मी आता एक रंगीत मोती धाग्यामध्ये ओवून घेतलेला आहे. हा एक रंगीत मोती ओवून घेतल्यानंतर आता दुसऱ्या शंखातला हा जो एक गोल आहे शेवटचा 6 मोत्यांचा पांढरा, त्याच्यातला हे 2 मोती आहे, त्याच्यातल्या ह्या मोत्यातनं सुई आपण वरती बाहेर काढूया. हे पहा, ही अशी सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा. हा असा आपला शंख इथे जॉईन झाला. आता आपण परत पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. त्याच्यावरती हा जो मोती आहे त्याच्यातनं सुई आपण बाहेर काढू. ही अशी सुई मी ह्या मोत्यातनं काढून घेतली. ही अशी सुई काढून घेतली.
हा शंख जॉईन झाला. आता आपण एक चौकट सोडून दुसऱ्या चौकटमध्ये एक रंगीत मोती घेऊ. हा मी एक रंगीत मोती घेतला आहे आणि हा जो शंख आहे दुसरा, त्याच्यातल्या ह्या एका मोत्यामधनं सुई आपण बाहेर काढू. हा एक मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर, समोरासमोरच्या मोत्यांमधनं आपल्याला सुई बाहेर काढायची. पहा, आता आपण परत ह्या वरचे जे दोन मोती आहेत त्याच्यातल्या ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर परत आपल्याला एक मोती घ्यायचा आहे रंगीत. हा रंगीत मोती घेतला आणि लगेच त्याच्या समोरचा जो शंख आहे त्याच्यातल्या गोलातले हे दोन मोती, त्याच्यातल्या ह्या गोलातल्या ह्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची. असे आपल्याला शंख जॉईन करायचे आहे. पहा, असेच आपल्याला सगळे शंख जॉईन करायचे. मग काय करायचं आता आपण तुम्हाला एक सोपी युक्ती सांगते. आता आपण असा धागा फिरवून घेतला, हा ह्या गोलातून सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढली. परत आपल्याला हा मोत्याचा हा जो खालचा भाग आहे हा इथे जॉईन करायचा, इथे आपल्याला तो जॉईन करायचा. त्याच्याकरता आपण काय करणार आहे तर मी तुम्हाला एकदम सोपी युक्ती सांगते. इथे गाठ पाडून घ्यायची. ही गाठ पाडून घेतल्यानंतर धागा ओढून घ्यायचा आहे. ही गाठ पडली, उरलेला धागा आपण कात्रीने कापू. हे आपले दोन शंख इथे जॉईन झाले. नंतर काय करायचं, आता आपल्याला इथे एक रंगीत मोती घ्यायचा आहे खाली. आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. ह्या शंखातल्या ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली आणि एक रंगीत मोती आता आपल्याला घ्यायचा आहे. एक रंगीत मोती घेतला आणि हा जो गोल केला आहे 6 मोत्यांचा, त्याच्यातले हे जे दोन मोती आहेत त्याच्यातल्या ह्या मोत्यातनं सुई आपल्याला अशी बाहेर काढायची आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा असा ओढून घ्यायचा. असे आपल्याला सगळे शंख इथे जॉईन करायचे आहे. आता तुम्ही असेच हे शंख इथपर्यंत असे जॉईन करा, तुमच्या लक्षात आले असतील. मी तुम्हाला पुढे दाखवते. हे पहा, माझे हे इतके शंख जॉईन झालेले. आता आपल्याला शेवटचा शंख जॉईन करायचा आहे. त्याच्याकरता मी आता सुई घेतलेली आहे आणि आता मी ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली आहे. आता आपल्याला एकच शंख जॉईन करायचा राहिलेला आहे आणि लगेच हा शंख घ्यायचा. ह्या शंखातल्या ह्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची. हा गोल आहे, ह्या गोलातला हा मोती, ह्याच्यातनं सुई आपण बाहेर काढू. ही सुई बाहेर काढून घेतली. इथे रंगीत मोती ओवलेला आहे तिसरा आणि ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. तुम्ही शंख करून पहा, रांगोळी करून पहा शंखाची आणि मला कॉमेंटद्वारे कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, ही अशी सुई मी वरती काढून घेतली. आता आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता आपल्याला एक रंगीत मोती घ्यायचा आहे. आता हा दुसरा शंख, ह्या दुसऱ्या शंखातला हा मोती, ह्या गोलातला हा मोती, ह्याच्यातनं सुई आपण वरती बाहेर काढू आणि ह्याही मोत्यातनं अशी दोन मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, परत आता आपण एक चौकट सोडली, परत एक रंगीत मोती घेऊ आणि ह्या समोरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. ह्या शंखातला हा गोल, त्याच्यातला हा मोती, ह्याच्यातनं सुई आपण वरती बाहेर काढू. फक्त 3 मोती घेऊन आपल्याला शंख जॉईन करायचे आहे. आता मी ही एक चौकट केली, ही चौकट आपली सुटणार आहे. त्याच्यातल्या ह्या एका मोत्यातनं आपण परत सुई वरती काढू. हे पहा, ही अशी सुई वरती काढून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्या वरच्या भागात आपण सुई काढली, इकडच्या शंखातला हा दुसरा मोती. आता मी परत एक रंगीत मोती धाग्यात ओवून घेते. पहा, हा एक रंगीत मोती ओवून घेतला आणि ह्या शंखातला हा एक नंबरचा मोती ह्या गोलातला, त्याच्यातून सुई आपण अशी बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता मी परत पुढच्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढते आणि इथे गाठ पाडते आणि आपला एक भाग आता जॉईन करायचा राहिला आहे, तो तुम्हाला दाखवते. हे पहा, आता आपला पाचवा शंख, सहावा शंख जॉईंट होत आलेला आहे. आता आपला एकच भाग जॉईन करायचा राहिलेला आहे. पहा, हा एक भाग जॉईन करायचा राहिलेला आहे. त्याच्याकरता मी आता सुईमध्ये धागा ओवून घेतला आहे, धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपण परत एक रंगीत मोती घेऊ.
हे पहा, हे दोन शंख आपले इथे जॉईन झाले. आता हा एक भाग राहिला आहे. तर आता मी ह्या एका मोत्यातनं सुई काढणार आहे. ह्या शंखातला हा गोल, ह्याच्यातला हा मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढली. हा मोती, ह्याच्यातनं सुई आपण अशी वरती बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला एक रंगीत मोती घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपली ही शंखाची रांगोळी इथे तयार होत आलेली आहे. आता हा दुसरा शंख आहे. दुसऱ्या शंखातला हा शेवटचा आपण गोल केला, पांढऱ्या मोत्या आहे, त्याच्यातला हा दुसरा मोती, ह्याच्यातनं सुई बाहेर काढून लगेच त्याच्यावरच्या मोत्यातनं सुद्धा आपण सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. आता इथे परत आपल्याला एक रंगीत मोती घ्यायचा आहे. हा रंगीत मोती धाग्यात ओवून घेतला आणि ह्या शंखातला हा मोती, ह्याच्यातनं सुई आपण बाहेर काढून लगेच त्याच्या पुढच्या मोत्यातून सुद्धा सुई अशी बाहेर काढून घेतली. आता परत आपल्याला एक मोती रंगीत घ्यायचा आहे आणि ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता हा शंख आहे, ह्या शंखातला हा समोरचा मोती समोर समोरच्या मोत्यात आपण जॉईन करत येत असतो. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा ओढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपली ही शंखाची रांगोळी इथे तयार झालेली आहे. आता मी पुढच्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढून घेते आणि इथे गाठ पाडून घेते. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊया. हे पहा, सुंदर अशी आपली शंखाची रांगोळी तयार झालेली आहे. शंखाची रांगोळी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.